आनंद देवदत्त मंडळी, रेखा दासी भजन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. सकाळी सकाळी ऐकुया भुपाळी या कार्यक्रमामध्ये भुपाळी क्रमांक 7 आणि ही भुपाळी अतिशय माझ्या आवडीची असणारी भुपाळी ऐकूया. या भुपाळीचा अर्थ खूप खोलवर आहे आणि भुपाळीचा अर्थ फार सुंदर आहे. तर ऐकूया. अर्थासहित जर सांगायच्या भुपाळ्या असल्या तर कमेंट करा देवदत्त म्हणून आणि अर्थासहितही भुपाळ्या मी सांगायचा प्रयत्न करील. परंतु आत्ता व्हिडिओ मोठा होईल आणि अर्थासहित आता तुम्ही ज्ञानी भक्त आहात आणि अर्थासहित सांगायची मला वाटते काही गरज नाही. तरी आपण जर अर्थासहित सांगा म्हणून कमेंट केली तर मी अर्थासहितही सांगू शकते. तर आज क्रमांक 7 नंबरची भूपाळी ऐकूया. खूप सुंदर शब्द आहेत. सकाळी सकाळी प्रसन्न वाटायसाठी भूपाळी तर ऐकायचीच आहे, परंतु त्या भूपाळीमध्ये काय आहे, आपल्या दिवसाची सुरुवात कशी चांगली व्हावी, दत्तप्रभूला जागवायचं कसं. आनंदप्रभू झोपत तर नाहीतच, जागृतच नेहमी असतात, परंतु एक आपल्या मनातली भावना की आपण जागलो, आता देवाला जागवायचं, देवाला प्रसन्न करायचं, असं म्हणून सकाळी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर भूपाळी म्हणायची असते. तर ऐकूया आनंद देवदत्त. <clears throat> उठा प्रात काळ झाली, वंदावी श्री गुरुमाऊली, वंदावी श्री गुरुमाऊली. नामस्मरता पावली भक्त नेले स्वरूपी. भेटी अंती लाभ मोठा, अवघा प्रपंच झाला खोटा. परमार्थ तोही बारा वाटे पळू लागले सत्वर. उठा प्रात काळ झाली, वंदावी श्री गुरुमाऊली, वंदावी श्री गुरुमाऊली. नामस्मरता पावली भक्त नेले स्वरूपी. पापा अंगी पाप जिरले, पुण्या अंगी पुण्य सरले. कर्मांगी कर्म विरले, कर्मांगी कर्म विरले, मना अंगी मनपण. उठा प्रात काळ झाली, वंदावी श्री गुरुमाऊली, वंदावी श्री गुरुमाऊली.
नाम स्मरता पावली भक्त नेले स्वरूपी. जीवा अंगी जीवपणा जिरला, शिवा अंगी शिवपणा सरला. देवा अंगी देवपणा मुरला, उरला नाही बोलाया. उठा प्रात काळ झाली, वंदावी श्री गुरुमाऊली, वंदावी श्री गुरुमाऊली. नामस्मरता पावली भक्त नेले स्वरूपी. अज्ञानांगीचे अज्ञान, ज्ञानांगी विरले ज्ञान. माया अंगी माया जाण, गेली विरोन साक्षेपे. उठा प्रात काळ झाली, वंदावी श्री गुरुमाऊली, वंदावी श्री गुरुमाऊली. नामस्मरता पावली भक्त नेले स्वरूपी. <clears throat> भूत भक्षिली भूताने, मृत्यू गिळला मृत्यूने. वाचा भक्षिली वाचेने, वेदी वेद भक्षिले. उठा प्रात काळ झाली, वंदावी श्री गुरुमाऊली, वंदावी श्री गुरुमाऊली. नामस्मरता पावली भक्त नेले स्वरूपी. <clears throat> भूत भक्षिली भूताने, मृत्यू गिळला मृत्यूने. <clears throat> वाचा भक्षिली वाचेने, वेदी वेद भक्षिले. उठा प्रातकाळ झाली, वंदावी श्री गुरुमाऊली, वंदावी श्री गुरुमाऊली. नामस्मरता पावली भक्त नेले स्वरूपी. दुजा भाव समूळ पुसला, उरलो मी माझा एकला. संगे नाही कोणी मजला, मजला मी नित्य पाहतो. उठा प्रात काळ झाली, वंदावी श्री गुरुमाऊली, वंदावी श्री गुरुमाऊली. नामस्मरता पावली भक्त नेले स्वरूपी.
सद्गुरुनाथे ऐसे केले. कोण केलं हे ऐसं सारं? सद्गुरुनाथे ऐसे केले, जेथीचे तेथे आटिले. माझे स्वरूप मज दाविले, एकी एकपणा ते. उठा प्रात काळ झाली, वंदावी श्री गुरुमाऊली, वंदावी श्री गुरुमाऊली. नामस्मरता पावली भक्त नेले स्वरूपी. गणू म्हणे ऐसे करा, दत्त नाम हृदय स्मरा. तेणे चुकतील येर झारा, नाही जन्म मागुता. उठा प्रातकाळ झाली, वंदावी श्री गुरुमाऊली, वंदावी श्री गुरुमाऊली. नामस्मरता पावली भक्त नेले स्वरूपी. <clears throat> दत्तराज दत्तराज माऊली दया कर, दत्तराज माऊली दया कर, दत्तराज माऊली दया कर, दत्तराज माऊली दया कर, दत्तराज माऊले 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 दया कर, दत्तराज माऊले. सद्गुरु महाराज की जय. भेटूया उद्या दुसऱ्या भूपाळीसोबत. आनंद देव दत्त.